तर साक्षी, कसं वाटतंय प्लॅटफॉर्मला इथे डहाणू स्टेशनला इथे एवढ्या रात्री उभी आहेस तर कसं वाटतंय?
खूप असं एक वाईट वाटते, कारण का आम्ही काल सकाळी 6 वाजता निघालो होतो आणि आज ते 10:45 इथेच झालेत आणि घरी पोचता पोचता 1 वाजणार आहेत, कारण का अजून ट्रेन आली नाहीये. तर
हिला 1 वाजणार आहे, मला 2 वाजणार आहे.
हा,
विरारला जाते मी, मलाडला जाते.
शपथ.
आणि टायमिंग बघा, तर रात्रीचे आता 11 वाजायला आले, 11 वाजायला 9 मिनिटं आहेत.
8च मिनिट आहेत 11 वाजायला आणि ऑलरेडी खूप भिजली होती, मग काय करणार.
आणि ही साक्षी अशी भिजून.
आणि 2 दिवस झालेत खूप खूप कंडिशन खराब झाली आणि ट्रेन पण एवढ्या लेट येतात, पाऊस खूप आहे, माहित नाही किती वाजतील घरी पोहोचता पोहोचता.
मला पण आता 2 तरी वाजतील. आता कसं जायचं, आम्ही ट्रॅव्हल तर करणार आहे, तर नशीब की विरारपर्यंत साक्षी आहे. बघू मजा आहे रात्रीचा प्रवास.
पण पुढे मालाड नंतर मालाडला पण तुला जायचं आहे.
हा ट्रेन विरारपर्यंत ट्रेन आहे. विरारची जर 12:05ची ट्रेन निघाली चर्चगेटची, तर त्याच्यानंतर मला कुठलाच ऑप्शन नाही आहे. मग त्याच्यानंतर मी प्लॅटफॉर्मवरती 4 वाजेपर्यंत अशी बसून राहणार आहे.
<laughs>
आणि नाही जमलं मग साक्षीच्या घरी जावं लागणार.
हो, येस, मैं लेके जाएगी ना तेरे को.
साक्षी, तुम्हाला घेऊन जाशील ना? रात्रीचा प्रवास कसा होतोय?
हो, खूप ह्याच्यामध्ये तर खूप सारे असे वाईट हे आले आहेत, कारण का ऑप्शन नसतं आम्हाला राहण्यासाठी आणि आम्हाला असं कुठेतरी राहायला लागतं.
मग आम्ही प्लॅटफॉर्मला राहतो, आमचं नशीब.
आणि त्यात ना आमची ट्रेन आहे ना, फक्त जिन्यावर असताना ट्रेन आमची निघून गेली.
आणि आमचं एवढं फुटकं नशीब आहे ना की आम्ही अशी इथेपर्यंत स्टेशन पर्यंत पोहोचलो, इथे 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 पायरीवरती मी उभे आणि ही अशी ट्रेन गेली.
पोहोचलो आणि इथून जस्ट ट्रेन निघून गेली. आणि आता लोकल आमची आली, जी 11:45 ची लोकल होती, पण ती आत्ताशी येते. आता ती सुटेल कधी देवाला माहित.
अशा प्रकारे आम्ही आता ट्रेनमध्ये आलोय आणि ट्रेन एवढी पूर्ण आम्हीच आहे ट्रेनमध्ये फक्त. आणि हे आता पोलीस काका आले,
50 त्याचा नंबर येता.
पोलीस काका आले आणि ही साक्षी. फायनली ट्रेन मिळाली. आता किती वाजता पोहोचते त्याच्यावरती आहे. 12 वाजेपर्यंत नाही पोहोचली तर 12:05ची ट्रेन
पाठवू नको.
असे.
पुढचा प्रवास दाखव कधी पळतो.
तर अजून पुढचा प्रवास आम्ही दाखवू कसा असतो.
मी करते कॉल.
तर फायनली आता आमची ट्रेन निघाली आहे.
हा,
कसं वाटतंय ट्रेन निघाली?
फायनली खूप बरं वाटते. 10:45ची ट्रेन 11:05 झाले तरी निघाली नव्हती, आता जस्ट निघाली. घरी पोहोचता पोहोचता लागले
आता बघ. तर आता केस वगैरे आम्ही सुकवलं ट्रेन मध्ये बसून बसून. किती वाजले?
11:50.
11:50 झाले. आता ट्रेन भेटेल की नाही माहित नाही, बघूया आता काय होतं. काय बोलतेस?
नंतरची कसरत बघा, 12:05च्या ट्रेनसाठी एवढं धावावं लागेल ना फक्त ते एक एक मिनिटासाठी सुटला ट्रेन.
तेव्हा वेळेचा व्हॅल्यू समजतो आम्हाला, तोपर्यंत काहीच
एक मिनिट काय असते, एक मिनिटात ट्रेन सुटली.
व्हॅल्यू तेव्हा समजतं टायमिंगचं काय व्हॅल्यू आहे टाइम मध्ये.
फक्त एक मिनिटामुळे आम्हाला उशीर झाला की एक मिनिटाची ट्रेन गेली, एक मिनिटात ट्रेन गेली आणि आम्हाला अर्धा एक तास तरी, अर्धा तास तरी आम्ही प्लॅटफॉर्म वरती थांबलो.
अर्धा कुठे एक तास.
एक तास कितीला? हा, एक तास आम्ही थांबलोय. ट्रेन
एका मिनिटाच्या ह्याच्यासाठी एक तास थांबलाय.
एका एका एक मिनिट आमचा वाया गेला. एक मिनिट म्हणजे एक मिनिटात आम्ही पोहोचलो ना, म्हणून आम्हाला एक तास थांबायला लागला. एक मिनिटाचा एक तास. तर अजून आता काय माहिती 12 वाजले, भेटेल की नाही
थंडी लागते यार, वारा खूप आहे.
आणि इथे असं आहे की पाऊस पण इतका येतोय, दोन्ही साईडने, दोन्ही दरवाजातून पाऊस येतोय. ही पूर्ण जेवढी ट्रेन दिसते ती आमची आहे. हे सुख तुला कधी मिळेल का विरारच्या ट्रेन मध्ये?
सुकून नाही ऍक्च्युली, मला बसायला भेटले ना ते पण कधी भेटत नाही. असे की ह्या सीटला तरी उभी असते इथे, नाही तर इथे कुठेतरी मध्ये उभी असते. ह्यांच्याकडे बघते कोण बसायला दे, कोण बसायला दे, कोण देत नाही बसायला. पण इथे आल्यावर परम सुख आहे, झोपून जाऊ शकते मी.
सुख आहे इथे तर खूपच सुख आहे.
पण विरार पर्यंत कोण उठतच नाही. टीव्ही बघत बस थोडा वेळ.
आता आम्ही सफाळ्याला पोहोचलोय. चला आता फायनली आम्ही आता मेकअप वगैरे मी रिमूव्ह केला आणि आता आम्ही आता विरारला जस्ट पोहोचलोय. किती वाजले?
पोहोचलो नाही.
पोहोचलो ना, अजून ट्रेन जाते, पण आम्ही पॅकिंग वगैरे करून ठेवलं कारण की मला ट्रेन पकडायची आहे.
तुझी ट्रेन लागली तुला कधी? नाही,
माझी ट्रेन लागले की नाही.
लागली.
तर आता ट्रेन आले विरारला, अजून पोहोचली नाही प्लॅटफॉर्मला, येईल हळूहळू एकदम. हा, फायनली आज आम्ही पोहोचलोय.
पॅकअप.
पॅकअप.
प्लॅटफॉर्म आला नाहीये.
प्लॅटफॉर्म आला नाहीये, प्लॅटफॉर्मची वाट बघतोय. हा, तू आता मस्त घरी लवकर पोहोचशील आणि झोपणार आहे मस्त.
हा, ते तर आहे. तुला पोचता पोचता अजून एक दीड तास जाईलच.
मी ट्रेन मध्ये झोपणार. मी ट्रेन हा, फायनली प्लॅटफॉर्म आले थोडं थोडं.
झोपू नकोस, लास्टची ट्रेन आहे एवढं लक्षात ठेव. प्लॅटफॉर्म आला 4A आलाय, अजून जो मेन आहे तो नाही आलाय प्लॅटफॉर्म.
ए बाई विरार, तो उलट विरार दिसत आहे.
<laughs> पहिले दाखव ना.
हे बघा कशी रात्रीचे.
फायनली आई शपथ. नको रे बाबा, बिचारे पोलीस असे खालती झोपले. हा, फायनली thank you.
तुझ्या पाठी मला दमवलंस ना,
हे तुझं लग्न झालं का? शूटचं मंगळसूत्र.
काढायला विसरली.
हा हा, फायनली आम्ही भेटलोय.
बाय बाय बाय. सावकाश जा आणि फोन कर, किती वाजता माहित नाही.
हा, thank you so much तुझ्यासाठी, माझ्यासाठी पण एवढं धावत आलं.
हा नो. हा पण ते तर आहे, तू सावकाश जा.
Okay, bye bye.
Bye bye.
आतला इथला प्रवास माझ्या एकटीचा.
डायरेक्ट व्हॉट्सअप पे मिळते.
Bye, good night, bye.
Bye bye.
Finally आता मी मलाडला पोहोचले. हा, रात्रीचे 1 वाजायला आलाय, 4 मिनिटांनी 1 वाजा. हा, सोनलचा भाऊ मला घ्यायला आलाय. हॅशटॅग सागर, काही सागर नाही पण मोठा ना
चला चला. नाही, मी सौरभ.
सौरभ. मी आता दुसरेच बोललो. स्पेशल गाडी घेऊन. आज दिवसभर पाऊसच पाऊस. इथे पण मलाडला पण पाऊस आहे. हे बघा आमचं मुंबई सगळं रात्री 1 वाजता पण चालू असतं. तरी माझा शर्ट घातलाय. अरे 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 अरे.